नमस्कार, Property in Ratnagiri ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला या ठिकाणी एक शेत जमीन दाखवणार आहे आणि मुंबई गोवा हायवेला टचमध्ये असलेली ही पूर्ण बारा एकरची प्रॉपर्टी आहे. पूर्ण सपाट भात शेती आहे आणि मुख्य ओढ्याला लागून असलेली ही शेत जमीन आहे. या ठिकाणी पाणी, लाईट, रोड आणि मुख्य मुंबई गोवा हायवे या ठिकाणी टचमध्ये असलेली अशी ही शेत जमीन पूर्ण अशी सुवर्ण संधी अशी ही सोडू नका. तर मंडळी, या ठिकाणी व्यावसायिकदृष्ट्या आणि ज्यांना इन्व्हेस्टमेंट करायची आहे, बिग इन्व्हेस्टमेंट करायची आहे आणि चांगला कमर्शियल म्हणजे व्यावसायिकदृष्ट्या पैसा कमवायचा आहे, त्या लोकांसाठी आजचा हा प्लॉट आहे आणि रिझनेबल किमतीमध्ये या ठिकाणी हा प्लॉट उपलब्ध झालेला आहे. आपल्या प्लॉटच्या शेजारी हॉटेल, रिसॉर्ट, पेट्रोल पंप अशा वेगवेगळ्या जे कमर्शियल ॲक्टिव्हिटीज आजूबाजूला तुम्हाला बघायला मिळतात. तर मुंबई गोवा हायवे असल्यामुळं या ठिकाणी वाहतूकसुद्धा मोठ्या प्रमाणात मुंबई ते गोवा अशी मोठी वाहतूक या ठिकाणी चालू असते आणि या ठिकाणी वाहने जी आहेत तसेच मोठमोठे व्यापारी ट्रान्सपोर्टर या ठिकाणी ये जा करत असतात. त्याच्यामुळे या ठिकाणी hotel, resort, petro petrol pump असे कमर्शियल उद्योग या ठिकाणी चालू शकतात. अशी ही शेतजमीन आहे. तर मंडळी, या ठिकाणी ही शेतजमीन तुम्ही विकत घेऊन या ठिकाणी एन ए प्लॉटिंग किंवा बंगलो प्रोजेक्ट या ठिकाणी तुम्ही केलात तर तुम्हाला या ठिकाणी नक्कीच आर्थिक नफा या ठिकाणी मिळू शकतो. प्लॉटिंग प्रोजेक्ट करण्यासाठी तुम्ही माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता. या ठिकाणी जागेचं पूर्ण रेखांकन, लेआउट पूर्ण तुम्हाला या ठिकाणी करून दिला जाईल. तसेच एन ए ऑर्डर या ठिकाणी कलेक्टर पासिंग या ठिकाणी तुम्हाला हा पूर्ण प्लॉट आम्ही करून देऊ शकतो. तर जागेचं पूर्ण लेआउटिंग प्लॅनिंग या ठिकाणी तुम्हाला आम्ही या ठिकाणी करून देणार आहोत. तसेच पूर्ण बिनशेती प्लॉट या ठिकाणी तुम्हाला करून दिला जाईल. तर मंडळी, सत्तर हजार रुपये पर गुंठा या रेटने या जागेची किंमत आहे. आजूबाजूच्या गोवा हायवेचे जमिनीचे रेट हे या ठिकाणी चार लाख पाच लाख रुपये एन ए प्लॉटिंगचे रेट आहे. तर तुम्हाला या ठिकाणी आर्थिक नफा होऊ शकतो. या ठिकाणी एन ए प्लॉटिंग तुम्ही केला तर पर गुंठ्याला तुम्हाला या ठिकाणी तीन ते चार लाख रुपये गुंठा असा रेटसुद्धा या ठिकाणी मिळू शकतो. तर म्हणजे असं ही सुवर्ण संधी आहे आणि ज्यांना मोठी इन्व्हेस्टमेंट करायची आहे त्या लोकांसाठी अशी ही शेत जमीन या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. तर मंडळी, वेळ घालवू नका, जागा चांगली आहे. या प्लॉटपासून रेल्वे स्टेशन असतील किंवा बस स्टँड असतील किंवा इतर शैक्षणिक वैद्यकीय सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत. आपल्या प्लॉटमध्ये लाईट कनेक्शन आहे, पाणी कनेक्शन अवेलेबल आहे आणि आता या ठिकाणी शेतकऱ्याने भात शेती लावलेली आहे. या ठिकाणी भाताचं पीक या ठिकाणी लाईव्हमध्ये लोकं घेत आहेत. पण या ठिकाणी आपण ही शेत जमीन कमर्शियल उद्योगासाठी घेतली तर या ठिकाणी नक्कीच आर्थिक नफा तुम्हाला नक्कीच होणार आहे. तर मंडळी, वेळ घालवू नका, जागेला भेट द्या आणि ही जागा परचेस करा. माझा माझा हा जागेचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा या जागेची माहिती तुम्हाला अधिक हवी असेल तर तुम्ही माझी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज या ठिकाणी करू शकता. तसेच मंडळी, शेतजमिनीचे काही लोकांना व्हिडिओ आवडत असतात, तसेच शेतजमिनी घेण्याची इच्छा होत असते. काही लोकांकडं मुंबईत राहत असतात, पुण्यात राहत असतात, तर त्या लोकांकडे अजिबात शेतजमीन नसते. तर अशा लोकांसाठी आम्ही शेतकरी दाखला या ठिकाणी बनवून देत असतो. तो पण लो बजेटमध्ये शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी बनवून दिला जाईल. तर मंडळी, शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या या ठिकाणी माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर मंडळी, अशा प्रकारची शेतजमिनीची व्हिडिओ नेहमी आमच्या यूट्यूबला येतच असतात, तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण विश्वासाने या ठिकाणी शेतजमीन विकत घेऊन जमिनीचे मालक व्हा. तर thank you मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.